बोलो अलख निरंजन, बोलो नारायण नारायण, बोलो अलख निरंजन, बोलो नारायण नारायण.
काय स्वरूप बनवलं म्हणलं बाबा भोलेनाथानी या. क्या खूब रूप बनाया जग में नवनाथ बाबा का. या लोकांचं काही पता लागत नाही बरं का. झोळीवाल्याच्या नादी लागायचं नाही. झोळीवाल्याचं काय आहे माहितीये का? झोळीवाल्याचं असं आहे, उघडले तर अरे तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. आम्ही उघडलं तर काय सोडून देऊ? हे रूप आगळं वेगळं आहे महाराज. या लोकांच्या नादी लागायचं नाही, यांची निंदा स्तुती करायची नाही. स्तुती करा पण निंदा करायची नाही. आपल्याकडून चांगलं होत नाही तर वांगलं म्हणायचं नाही. अरे काय बाई त्या बाबाचं, हा? आणि तो बाबा आणला आणि तो तो बोले सोंग काढून राहिला. हा हा, क्या खूब रूप बनाया जग में नवनाथ बाबा का. काही पता लागत नाही, कारण योगी पुरुष आहेत. कवी नारायण वंग देशामधून दक्षिणेकडे निघाले. दक्षिणेकडे जात असताना आपली ही भूमी पूर्ण पावन केली. कुठपर्यंत? सप्तशृंगी गडापर्यंत. पहिले कवी नारायण, बडे दादा मच्छिंद्रनाथ. आणि कलियुगाला प्रारंभ झाल्यावर खरं काम यांनी केलं. हे सगळं मागं राहिलं. अनेक संतांनी सांगण्याचा प्रयत्न केला पण ते आमच्या मस्तकात गेलं नाही. काय सांगण्याचा प्रयत्न केला? अरे ते अवघड आहे म्हणले. निवृत्ती दादा ज्ञानदेवाला सांगितलं, बाबा रे हे भिंती कशी चालायची सोपी नाही, पण मला गहिनीनाथाचा प्रसाद प्राप्त आहे, भिंत चालल्याशिवाय राहणार नाही. चालविली भिंती ऐसी ज्ञानोबाची ख्याती.
चालविली जड भिंती हरली चांगयाची क्रांती. चालविली जड भिंती हरली चांगयाची क्रांती.
हरविली जमेची भ्रांती.
चालविली जड भिंती, हरविली चांगयाची भ्रांती.
मोक्ष मार्ग संगाती, मोक्ष मार्ग संगाती, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, चालविली जड जड भिंती, चालविली जड जड भिंती.
अलख निरंजन, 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 अलख निरंजन. असं करत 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 प्रदक्षिणा मारत होते. आणि वंग देश सोडून बंगाल देश सोडून, बंगाल देश सोडून महाराज दक्षिण दिशेकडे निघाले. इथं सप्तशृंगी गडावर आई जगदंबाला सप्तशृंगीला प्रसन्न करून घेतलं. कवित्व करण्यासाठी आईला प्रसन्न केलं. आई म्हणली, अरे बाळा तुला अजून बरंच काही द्यायचं, तिकडच्या पलीकडच्या डोंगरावर चल, कारण त्या ठिकाणी 100 कुंड तयार केलेले आहे. आई सोबत आहे. अरे ज्याच्या आई सोबत आहे त्याला काय कमी आहे? कारण महाराज प्रमाण आहे, धाव घाली आई आता पाहतीस
पाहतेस काही धीर नाही माझे पोटी, झालो मी पोटी.
या मच्छिंद्रनाथाला हे तर लागत होत सगळं, हे घेण्यासाठी तर ते आले होते. 12 वर्ष खडतर तप करून योग्याची साधना जवळ घेऊन, योग्याची साधना जवळ घेऊन भक्ती मार्गाचा रस वाढवण्यासाठी एक क्षणही वाया जात नाही. अलख निरंजन नामघोष, अलख निरंजन, राम राम राम. आणि अशा या पर्वावर आईनं सांगितलं, बाळा अवघड आहे, साधू बनणं एवढं सोपं नाही, साधू बनणं एवढं सोपं नाही, हे खूप अवघड आहे. महाराजांचं मंदिर बांधणं सोपं आहे, पण ते चालवणं खूप अवघड आहे. ताईला जोरदार टाळ्या वाजून धन्यवाद देऊ. 14 वर्षापासून हा यज्ञ करते, तिच्या माध्यमातून उभं राहिलं.
हे सोपं नाही, योग्याला साधना करण्यासाठी सोपं नाही. आई म्हणली हे बघ, मृच्छा येईल, वारंवार येईल, हो तप असं राहील, तुझ्या अंगावर पाणी सांडलं तुला मृच्छा येईल, पण मृच्छा आली का लगेच उठायचं, नामस्मरण करायचं, भजन करायचं आणि मग त्या भजनातून योग साधना जिंकायची. अलख निरंजन, अलख निरंजन. परंतु बराच ही पूर्ण भ्रमण करत करत पुन्हा गौड बंगाल देश सोडून 12 ज्योतिर्लिंगाची तीर्थयात्रा करण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी श्री रामेश्वराचं दर्शन करत असताना मच्छिंद्रनाथाला एक वानर दिसलं. वानर भुम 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 भुम. वानराचं भुम भुम मध्ये राम होता. आणि हे वानर काय करत होत? चालू पावसामध्ये दगडावर दगड रचित होत. हे काय करीत होत? दगडावर दगड रचायचं. मच्छिंद्रनाथानं पाहिलं, ए माकडा, ए हाय, ए वानरा, अरे काय बावळा झाला? मग काय झालं म्हणले? आणि अरे चालू पाऊस आहे, तू हे काय करतो? म्हणले घर बांधतो. अरे म्हणले पण चालू पावसात कुठं बांधायचं असतं का? तुला काय करायचं काय घेणं म्हणले, चल निघ. अरे म्हणले तू कोण? मी यती आहे. म्हणले असा काही यती नाही, मी यती म्हणले. दोघांमध्ये खूप युद्ध झालं आणि पुढं कळालं. काय कळालं का मच्छिंद्रनाथाला म्हणे मी तुझी खरी तपश्चर्या बघण्यासाठी तुझ्या बरोबर मुद्दामून युद्ध केलं. तुला आई भगवतीनं काय काय दिलं ते बघण्यासाठी युद्ध केलं. मारुती काही साधे नाही, म्हणून मारुतीच्या मंदिरात प्रत्येक माकडाने गेलंच पाहिजे. माकड काही जाईना आणि माणसं काही घर सोडीना. हरी काका आमच्या मंदिरात तिकडं आमच्या गावात, तुमच्याकडे नाही मला माहिती, पण सगळे माकडच भाऊ. हे मोठमोठे कंदे आता टोळ्याच्या टोळ्या आल्या. खरे माकडं घरात आहे, थंडी वाजती त्यांना, ते माकडं सगळे मंदिर भरून पळू राहिले.
किती बोलाव खूप काही आहे, पण बोलता बोलता काय आहे का नाही. माकड साधा होता का ते? जलाई जलाई जलाए, एक वानर ने लंका जलाए.
एक वानर लंका जलाए.
हो जलाई जलाई जलाए, एक वानर ने लंका.